इतना अच्छा था, वाटत होता प्युअर काले.
आता सोबत चलो.
अरे पकड, कुठेतरी जाईल तो.
तो जाणार गेला.
आता मला खेकड्यांचे दात घासायचे. आता ते दात मी या ब्रशने घासणार आहे.
खेकड्याच्या वासाने दोन्ही मांजरं येऊन बसली आहेत. आजोबांची आमची स्टाईल बघितली का? कसे होते? आवडले ना?
हा, पण चांगले होते खेकडे आणि चवदार होते.
हा, चवीला बरं. नमस्कार, मी दीपा. आज रविवार आणि रविवार म्हणजे मासे आणूचो दिवस. त्यात आज सासऱ्यांची फरमाईश होती खेकड्यांची. मोठे डेंगे असलेले खेकडे त्यांका हवे होते. इकडे लॉबस्टर आणि पापलेट बरोबर आम्ही दोघांनी फोटो सेशन करून घेतला आणि आमका जा हव्या होता थंय गेलो.
700.
एक खापरी आहे.
700 रुपये.
मला डेंगे मोठे असलेले दाखवा.
800 रुपया.
माझ्या इथे सर्व भरलेले आहे. तुम्ही माझ्या नेल्या तरी लहान डेंगे येतील, भरलेले येतील.
हे उलटे करून दाखवा.
माझे आहे सर्व.
हे सगळ्या मध्ये आहेत.
700 रुपये.
1 किलो लेके जाओ अभी.
माझ्यांचे डेंगे छोटे असतात.
सब छोटे असते.
आणि या एकूण या किती आहेत? पाच आहेत ना? आणि त्या त्या सहा आहेत. ही साईज जरा मोठी आहे.
आता सोबत चलो. बकेट दे ना.
हे बघ, आजोबांनी काल खेकडे आणायला सांगितलेले आणि मी आणि पप्पा गेलो. दाखवते तुला आम्ही काय काय आणलं ते. जवळजवळ 2 किलोच्या वरती आहेत खेकडे सगळे आणि आम्ही त्याचे डेंगे मोडून घेतलेले आहेत. तर आता मी तर काय उघडणार नाहीत, पप्पा उघडणार आहे, तर ते दाखव.
जिवंत आहेत सगळे.
नाही, त्याचे ना आम्ही ते हे मोडून आणले. हे बघ, ही जरा हे बघ.
मला तर भीती वाटते पकडायला.
मागून पकड.
बापरे, यादी तू पकडून दाखव. ए अरे चालेल ना, कुठेतरी ते जाईल.
काटे टोचतो.
हा, याच्यात टाक, याच्यात टाक, या टोपात टाक.
ना, बांधलेला सोडलं का?
हा, त्याचे बाकीचे काढलेले.
आवाज करतायत ते.
असं झालं.
सगळे काढल्यानंतर पळून जातील ते. अरे पकड, कुठेतरी जाईल तो.
तो जाणार गेला.
अरे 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 पकडतो. अरे तुला पण उचलता येत नाही, तू पण घाबरतो.
काटे टोचलेले, काटे टोचतो ना तो.
काढ. त्याच्यात नाही. थांबा, अजून मी होतो का, नाही तर पळून जातील.
ते पायऱ्या नाही टोचले.
पाय तोडलेले आहे.
ते नाही, छोटे छोटे.
ए, ए, बापरे, अरे आम्हाला जमेल असं काय वाटतच नाही. अगं आम्हाला खेकडे घ्यायचे होते आणि जर खेकडे चांगले नसते तर तिसरे घ्यायचे होते. तर मी ना कधी मार्केटमधून खेकडे घेत नाही. तर एक मुलगा आहे, तुम्ही फेसबुकवरती त्याला एक खेकड्याचं हे पोस्ट टाकलेली, तर ते मी वाचलेली. तर तो प्रत्येक वेळी ना मी त्याला फोन केला आदल्या दिवशी रात्री मी फोन करते की तो आम्हाला खेकडे आणून इकडे माझ्या किती किलो आहेत ते त्याला सांगायचे आणि त्या दिवशीचा तो रेट सांगायचा. तो न्यायचा आणायचे बिणायचे काय चार्ज एक्स्ट्राचे घेत नाही. तर तो माझ्या घरापर्यंत बाहेर आणून देतो, फक्त तो ते डेंगे आणि मोडून देत नाही हा. तर ते तसेच घेऊन यायचे आणि तो फक्त एक खात्री देतो की भरलेलेच असणार आहेत त्याचे. आणि आतापर्यंत मी जवळजवळ 6 वेळा त्याच्याकडून खेकडे घेतले, तर 6ही वेळा भरलेले. आणि त्या बाबांना आमच्या खूप आवडतात आणि त्यांना डेंगे, मोठे डेंगे असतात ना, ते आवडतात. तर मग त्यांना आम्ही 1 किलो मध्ये 4 येणारे असे खेकडे प्रत्येक वेळा मागवतो. 2 किलो ते 2.5 किलो आम्ही मागवतो. तर काल मी त्याला फोन केला, बाबांनी मला सांगितलं ना की खेकडे हवेत, तर काल फोन केला तर तो म्हणाला की माझ्या ऑर्डरी सगळ्या फुल झाल्या, आता मी घेऊ शकत नाही.
हा. अरे.
मग मी सकाळी उठले आणि म्हटलं आता आपण तिसऱ्या तरी बघूया. पण मला एक डेंगे मोठे असल्यामुळे जास्त मादा घेतले नाहीये, नर खेकडेच आहेत. हे बघ, पण आधी भीती वाटते. बाकीचं आम्ही तर हे केलेलं आहे. हा बघ, हा बघ, हा पाय बघ केवढा आहे. अरे अरे हा खेकडा पळायला माझ्या पकडीमध्ये पण येत नाही आणि मला तो खूप भीती वाटते.
याज्ञिक जा रे.
नाही, थांब, थांब, थांब. आला आला आला. हे मला वाटतं पळतच राहणार आहे, त्यांना मी झाकून ठेवते पप्पा येईपर्यंत.
कसे तोडायचे?
ठीक आहे, असं फिरवायचं, पकडायचं, असे थोडेसे खेचायचे. म्हणजे आपल्याला घ्यायचे, टाकायचे नाही, टाकायचं वगैरे दोरा बिरा काढून टाकायचं.
2 मिनिटं बस.
काढून टाकायचं असतं. हे असतं पेचायचं असं फक्त लागले गेला हे आपण टाकून देतो. ते सुद्धा आपण साफ करतो. काही लोक सगळा भाग घेतात, पण नाही, सगळंच ठेवतो आपण. हे सगळं आतमधली पण घाण सगळी साफ करतो. एका वेळा करूया.
ओके.
भात करू की भाकरी करू? तुम्हाला?
दुसरं काय नाही ना?
नाही.
भाकरी घाल.
भाकरी करू? चालेल चालेल, देते. आजोबांनी आमच्या मेनू सांगितलेला आहे. पप्पा, झालं तुमचं?
हा, होत आलाय. हे खेकड्यांचे पाय सगळे साफ केले, ते एकमेकांवरती घासूनच साफ केले. आता मला खेकड्यांचे दात घासायचे. आता ते दात मी या ब्रशने घासणार आहे.
अरे हा, खेकड्यांचे पण दात घासता? वा.
हे बारीकवाले नाही धुतलेत ना तुम्ही तसे?
ते तसे नाही, ते एकमेकांवरती घासूनच 4-5 वेळा घासाय एक त्या हाताने असे एकमेकांवरती घासत राहायचे, तर त्याचं चिखल वगैरे जे काय आहे ते निघून जातं.
ओके. हा.
आणि हे आपण एक खेकडं भरलेलं करून बघूया का? मी तर कधी केला नाहीये.
चालेल.
तुला आवडतो का?
आता मी पण असं तर खाल्ला नाही कधी. तू बघ, बनव. युट्यूब वर बघूया.
हे बघ, सगळं क्लीन केलेत मी. आणि ते हे दोन आहेत ना, ते भरलेले करण्यासाठी मी असं YouTubeवरतीच बघितलंय. तर त्याच्यात सांगितलेलं आलं लसूण पेस्ट, थोडंसं बेसन, मग वाटप, मालवणी मसाला, कोथिंबीर. आता हे मिक्स करते, ह्याच्यात मध्ये भरते आणि दोरी बांधून ठेवते. हं? बरोबर. जास्त आहेत ना? इकडे भरलंय. मसाला बिसाला, मीठ बीठ सगळं घातलंय. हे बघ, असं केलं. हे सगळीकडे लावून ठेवलं.
त्याच्यात नाही, त्याच्यात भरायचंय.
नाही नाही, मी ह्याच्यातही लावलंय, त्याच्यातही आता उरलेलं सगळं आहे ना, हे त्याच्यात घातलं.
अच्छा. म्हणजे मी व्हिडिओ बघितला, त्याच्यात तसं होतं.
मी पण करून बघते. बघूया आपल्याला आवडलं तर.
ट्रायल.
हम्म. थांब.
खेकडे असं शिजत आलेले आहेत. हे मी पाणी टाकते. मी ना हळूहळू पाणी ओतते, सगळं एकदम होत नाही, कारण ह्याच्यात काहीतरी हे राहत असेल ना. हे बघ, हे सगळं आहे, त्याची बारीक कच आहे, ती मी टाकून दिली. आता मला अजून खेकड्याच्या वासाने दोन्ही मांजरं येऊन बसली आहेत.
आता मोठा जोकच आहे आजचा.
हे खेकडे कसे खाणार आहेत पण? <laughs> हे भागवलेल्या तांदळाच्या पिठाच्या भाकरी आहेत ना, म्हणून मी लाटून करते, म्हणजे मस्त भरपूर पातळ होतात त्या. आणि मी काय करते, मग अशीच ना पीठ हे करून घेतलं, भागवून घेतलं ना, त्याच्यानंतर मग ते मळून घेतलं आणि त्यांचे असे गोळे करून घेते. परत परत हात घालून बंद करून ठेव. हा चमचा नाही चालणार, आमटी घालते. थांब जरा, मग बाबा तुमच्यासाठी स्पेशल बघा, बरं आहे. अरे त्यांना मोठे लागतात, मोठे.
हम्म.
फक्त ते भरलेले आहेत की नाही माहिती नाही.
पुरे.
पुरे.
पुरे पुरे नको.
हा ठेवूया आता.
हं. बाकीच्यांना कोणाला तरी हवी तर ना.
नको नको, बाकीचे बाकीचं सगळं खातात.
तर तो मधला भाग दे ना थोडासा.
देते देते.
ते
हे काय मी फोडून देऊ तुम्हाला? फोडून देऊ?
ठोकून दे.
हा, हे आजोबांना आमच्या याने फोडून द्यावे लागतात. आजोबांची आमची स्टाईल बघितली का? ही स्टाईल आहे. खेकडे खेकडे त्यांना खूप आवडतात, पण ते ह्याच्यातले हे दिलेत ना ते सगळे खाणार नाहीयेत, दोनच खाणार आहेत, पण ते त्यांना हवंय. आणि आतमधला रस पिऊन खायचं बस. थांब जरा.
हा.
वास तर मस्त येतोय. मम्मी.
वास बरा येतो नाही आणि चांगले आहेत. मला वाटलेलं की चांगले आहेत की नाही, पण एकदम भरलेले आहेत.
ते जेवण जरा 2000चे जास्त हे ताट.
<laughs> हो.
हं.
बस. ही दोरी दोरी सोडलीये. बापरे, ह्याला दोन हात लावावे लागणार आणि खेकडे खाताना दोन हातानेच खायला मजा आहे.
दोरा गुंतला वाटतं काय रिशिता?
सुरी आहे ना, सुरीने काप.
नाही, झालं. हा बघ. हा बघ. हे त्यांच्यासारखं एवढं नाही झालंय, पण थोडंसं झालंय, कारण आपण हे सुकं नाही केलेलं ना, आपण हे ह्याच आमटीमध्ये हे केलेलं. तर आम्ही आता जेवतो. चालेल. खेकडे चवीला एकदम मस्त आहेत ना. कसे आहेत हो?
झकास.
झकास. बघ.
झकास.
एकदम. मला वाटले नव्हते की एवढे चांगले निघतील असे. काही जण पोकळ आहेत पण काही चांगले आहेत आणि त्यांची ग्रेव्ही असं जरा मी घट्टसरच केलेलं आहे.
आता डेंगा घेणार आहे मस्त मोठा आणि ग्रेव्ही.
मस्त. कितवा डेंगा?
तिसरा डेंगा.
अरे बापरे.
माझं पहिलंच चालू आहे.
आजोबा झाले, आजोबांचं आत्ता जेवण झालं, मग अशी जेवायला बसलेले ते. आमच्याकडे सगळे खेकडा प्रेमी आहेत. खेकडा खाऊ. पुरे पुरे. कसे होते?
मस्त.
आवडले ना?
हा, हा, पण चांगले होते खेकडे आणि चवदार होते.
हा, चवीला बरे आहेत ते.
हा हा.
आणि भरपूर झाले ना?
ते तर मस्तच आहे. त्या डेंग्यापेक्षा हे चांगलं लागतं.
हा, आज पेंदा पेंदा.
खाता आलं पाहिजे म्हणतो.
हो ना, आम्ही पेंदे सगळे.
मला येत नव्हतं म्हणून मी खात नव्हतो.
हा,
जास्त बघितलं.
आता मी मोडून दिलेला ना, काढून दिले.
आता पुढच्या रविवारी.
अरे, प्रत्येक रविवारी.
हो, पुढच्या रविवारी खरं आपण नाही इथे.
हा, पुढच्या रविवारी आपले लग्नातले ब्लॉग येतले.
हं.
लग्नात जायचं आता. अरे पण आपण लग्नाची शॉपिंग पण दाखवची आमची काय काय, ती पण आपण दाखवूया. चल, बरं झालं आधी आजोबांका आवडले ते. नाही नाही, बघ काय काय भरलेले आहेत. बस.